मुंबईतील बोट दुर्घटनेत नाशिकहून मुंबईला उपचारासाठी आलेले आहिरे कुटुंबातील संपूर्ण कुटुंब काळाच्या पडद्याआड गेलंय. 2 दिवस रुग्णालयात उपचार केल्यानंतर हे कुटुंब समुद्र सफरीचा आनंद घेण्यासाठी गेटवे ऑफ इंडिया परिसरात आले होते. या दुर्घटनेत संपूर्ण कुटुंबाचा बुडून मृत्यू झालाय. राकेश आहिरे, पत्नी हर्षदा आहिरे आणि मुलगा निधेश आहिरे असे बोट दुर्घटनेत मृत पावलेल्या कुटुंबाचं नाव आहे. ते पिंपळगाव बसवंत येथील रहिवासी होते. राकेश आहिरे हे दम्याच्या उपचारासाठी 2 दिवसांपूर्वी पत्नी आणि मुलासह मुंबईत आले होते. 2 दिवस रुग्णालयात वैद्यकीय उपचार घेतल्यानंतर आहिरे कुटुंब बुधवारी सायंकाळी मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाजवळ प्रवासी बोटनं समुद्र सफरीचा आनंद घेण्यासाठी गेले होते. नौदलाच्या स्पीडबोटने प्रवासी बोटीला धडक दिली आणि या दुर्घटनेत आहेर कुटुंबियांचा मृत्यू झाला. राकेश आहिरे हे दम्याच्या आजारावर उपचारासाठी नेहमी मुंबईला जात असत. यावेळी ते पत्नी हर्षदा आहेर आणि मुलगा निधेश यांच्यासह उपचारासाठी मुंबईतील खासगी रुग्णालयात आले. रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर ते मुंबईतील गेटवे ऑफ इंडियाच्या ठिकाणी समुद्र सफरीचा आनंद घेण्यासाठी गेले. पण नौदलाच्या बोटीनं प्रवासी बोटीला दिलेल्या धडकेत संपूर्ण आहेर कुटुंबियांचा मृत्यू झालाय. राकेश आहेर यांचा जागीच पाण्यात बुडून मृत्यू झाला. पत्नी हर्षदा आणि निथेश यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. आहेर कुटुंबातील तिघांचा दुर्दैवी अंत झाल्यानं कुटुंबासह संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.